रायगड महाराष्ट्रासह विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका एकतर कुठलाही अहवाल कोणालाही क्लीनचीट देत नसतो वस्तुस्थिती तो मांडला जातो आणि वस्तुस्थिती मांडल्यानंतर मग मां कोर्टामध्ये निकाल दिला जातो की क्लीनचीट आहे का नाही त्यामुळे अहवाल आणि मला आश्चर्य एवढंच वाटतं की एका कुठल्या तरी मीडियावर जाऊन इंटरव्ह्यू जर जा दिला जात असेल आणि कशा पद्धतीने हा अहवाल बनवला काय केल्या काय काय गोष्टी केल्या गेल्या मग कुठंतरी जर असं मुद्दाम केलं जात आहे का ह्याच्यामागे कुठं सरकारचे लोक आहेत का याचा संभ्रम निर्माण केला जातो आहे का कुठला दबाव आहे का हे खऱ्या अर्थाने बघावं लागेल आमचा न्यायव्यवस्थेवर विश्वास आहे तो अहवाल जेव्हा न्यायव्यवस्थेकडे जाईल न्यायव्यवस्था त्याच्यावर जेव्हा निकाल घेईल निर्णय घेईल त्यानंतरच आपल्यावर खूप आपल्याला याच्याबद्दल खूप स्पष्ट बजेट सादर केला योगेंद्रला साधा किंवा किंमत देखील काढता येत नाही त्यांना काढून दाखवा असं अजित पार म्हटलं आहे अजितदादा जेव्हा पूर्वी बजेट मांडत होते त्या बजेटला शिस्त होते पण भाजपबरोबर गेल्यानंतर जे बजेट अजितदादांनी मांडलेलं आहे त्याला कुठलीही शिस्त राहिलेली नाही इंग्लिश हा विषय एवढा महत्त्वाचा नसला पण जेव्हा आपण हो तिथं फायनान्स मिनिस्टर असतो जेव्हा आपण तिथं एखादं बजेट मांडत असतो दा पूर्वी दादा हेच म्हणायचं असते की शिस्त असणं फार महत्त्वाचं आहे पण आज बेशिस्तपणा त्या बजेटमध्ये का आला आहे तर भाजपमुळे आलं आहे आता संगतच तशी असेल संगतच जर बेशिस्त असेल काही प्रमाणात त्याचा इम्पॅक्ट नाही त्याचा प्रभाववर आलाय असं आपल्याला म्हणावं लागेल उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येण्याचे संकेत आज राज ठाकरे यांनी दिला आहे कुठेतरी राज ठाकरे साहेबांना असं वाटलं असावं भाजपच्या नादी लागून काय आपला फायदा होणार नाही आपण उलट उद्ध्वस्त होऊ भाजपने हरियाणामध्ये काही पार्ट्या उद्ध्वस्त केल्या तिथं बिहारमध्ये काही पार्ट्या उद्ध्वस्त केल्या आणि या महाराष्ट्रामध्ये अजितदादांच्याबद्दल बोलायचं झालं नाही तर एकनाथ शिंदेसाहेबांच्याबद्दल बोलायचं झालं तिथंही अपक्ष उमेदवार उभे करून कुठेतरी या दोन मित्रपक्षाला उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न भाजपकडनं केला जातो आहे राज ठाकरे साहेब हुशार नेते आहेत त्यामुळे भाजपपेक्षा महाविकास आघाडी बरी आणि पूर्वीचे संबंध त्यांचे आहेत ते स्वतः दोघं भाऊ आहेत अशात भावाबरोबर जाणं आणि उद्या जाऊन भाजपच्या विरोधात ताकदीने लढणं हे कदाचित त्यांना उचित वाटलं असावं पण त्यांनी संकेत दिलेत अजून निर्णय तरी घेतला नाही बघू येत्या काळामध्ये काय होतं आहे लोकसभेला साहेबांची शेवटची निवडणूक होती आता ही शेवटची असल्याची काही जण सांगत आहेत पण कोरासारख्या पुतण्याला असं अजित पवारांनी पवार साहेब एक तर कुठलीही निवडणूक तिथं लढत नाहीत ते मार्गदर्शक या भूमिकेमध्ये आहेत आणि पवार साहेब मार्गदर्शन आत्तापर्यंत करत आलेलेच आहेत आणि उद्याही ते करणार आहेत आता कोण काय बोललं कशावर माझं एकच मत आहे की विकासावर आपण बोलूया भावनिक मुद्द्यावर बोलण्यापेक्षा विचारावर बोलू विकासावर बोलू आणि लोकांवर बोलू त्यामुळे हे राजकारण परत एकदा वेगळ्या लेवलला न जाता विचार विकास आणि लोकं याच्यावर जास्त बोलणं उचित ठरू